नमस्कार मामा,
हो नमस्कार.
बरे आहेत का?
हा बरे.
काय आपलं नाव, नंबर सांगा.
महादेव गोपीनाथ पवळे, काळूस. 9822868923.
काय आणले आज बाजारात?
काठेवाडी शेळ्या आहे.
काठेवाडी शेळ्या किती आहेत?
हा, त्या सगळ्या 35 होत्या.
35 शेळ्या आहेत.
हा,
किती विकले आतापर्यंत?
आत्तापर्यंत विक्री झाली 16 शेळ्यांची.
कसा कसा गेला भाव?
25 हजारांनी 27 हजारांनी किंमत सांगायला आहे, द्यायला 22 ते 23, एक 19पासून 23पर्यंत दिल्यात.
कमी जास्त 22 ते 19.
गाभण पिल्लावाले.
हा, नरम गरम माल असन जसं क्वालिटी होय.
किती वर्षापासून आहेत आपण व्यापारात?
आमचे 22 वर्ष झाले.
22 वर्षापासून बराच.
हा, 22 वर्षे आत्तापर्यंत आलो आहे व्यापार करत.
काय अनुभव आहेत का तुमच्या एवढ्या काळात चांगले वाईट?
नाही मग कशाविषयी?
म्हणजे बाजार आता हे पावसाळ्याचं कसं असतंय किंवा
नाही नाही, वातावरण.
काय नाही, 800 रुपये मटण झालंय. पहिलं 500 होतं, आता 800 रुपये झाले. 10,000, 10 किलोचं बकरं घ्यायला लागतं 8,000ला, असं झालंय. महागाई वाढली, भाऊ भेटायला
भावात फरक
हां, फरक पडला.
लागले बकऱ्या.
आम्ही पहिल्यापासून व्यापार केला हजारापासून आता 25-30 हजारापर्यंत. एक एक नंग हजाराला घ्यायचे त्या काळामध्ये.
बरं, इथं चाऱ्याची कसं आहे, ह्याला चारा पाण्याची सोय आहे का इथं बाजारात?
आहे ना, टाक्या वगैरे इथं पाणी बिणी प्यायला.
आहे ना बाजारात सोय, टाकी पाण्याची आहे,
चाऱ्यांची सोय नाही, पाणी.
पाण्याची सोय आहे.
गाव कुठलं म्हणले आपलं?
काळूस काळूस इथनं 15 किलोमीटर.
किती लांब आहे?
ही कसं आता देवाणघेवाण का म्हणजे आणताव कसं याला आहे?
गाडीने, गाडी गाडी हा पिकअप असं.
पिकअप ना.
साधारणतः खर्च किती खर्च येते आणण्यासाठी,
15,000.
शेळ्या आणायला, न्यायला, म्हणजे राहिलेले न्यायला वगैरे?
हां हा, भाडं तर मग सगळं डिझेल पाणी मेंटेनन्स सगळं जाऊन 15-16 हजार रुपये खर्च होतो.
तर ह्याचं एक सोल्युशन आहे आपल्याकडं.
हां
ते हे आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही तुमचं देवाणघेवाण त्याच्यामध्ये खर्च वाटतंय.
हां,
काय बाबा, आमच्याकडनं मदत म्हणून तुम्हाला तुमचे काय दोन पैसे वाचावे अनुषंगानं काय केलंय शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, मुळात शेतकऱ्यांसाठी हे आहे ॲप्लिकेशन आपलं.
बरोबर आहे.
ह्याला 1 रुपया चार्ज नाही, धेनू नावाचं आहे.
हां
याच्यामध्ये मंच आहे, मंच विभाग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिली आहे. पशु बाजार आहे.
हां
तुम्हाला जर इथून जवळपासची गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या सगळं तुम्ही बघू शकता. तुम्हाला कुठल्या जातीचं पाहिजे, कुठलं पाहिजे, त्यांनी शेतकऱ्यांनी पोस्ट टाकलेली असते त्याच्यावर त्यांचा मोबाईल नंबर असतोय.
हां,
डायरेक्ट मोबाईल नंबरवरती हे केलं, तुम्हाला लिहून सुद्धा घ्यायची गरज नाही. त्याच्यामध्ये ज्यांनी पोस्ट टाकली, तुम्हाला आवडलं की तुम्ही कॉल करू शकता. मग आता व्यवहार त्यांची किंमत सही दिलेली असते त्यांनी, ती किती किती याची व्यताची आहे, काय आहे, सगळं प्रकार त्यांनी दिलेला असते.
बरोबर बरोबर आहे.
त्याचं सोल्युशन आहे त्यांनी आपलं धेनू ॲप्लिकेशन. तर मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून बघा तुम्ही.
बरं.
बघा, असेल तर एक डेमो दाखवतो तुम्हाला ॲप्लिकेशनचा.
नाही, आपल्याकडे साधा मोबाईल आहे बारीक.
एक तुमच्याकडे आहे का?
हा, यांच्या काही शेतकरी.
एक नाहीतरी फोटो.
ठीक आहे, सांगते.